चला तर अजिबात कोरडे न होणारे खारीक खोबऱ्याचे लाडू बनवूया. कारण खारीक खोबऱ्याचे लाडू बनवताना नेहमी तक्रारच असते की कोरडे होतात, तर त्यासाठी आपण अजिबात कोरडे न होणारे लाडू कसे बनवायचे पाहूया. त्यासाठी मी ते एक वाटी बदाम, एक वाटी काजू आणि एक वाटीला थोडेसे कमी असे अक्रोड घेतले. त्यानंतर एक वाटीला थोडंसं कमी असं डिंक घेतलं आणि एक जायफळ घेतलेलं आहे. त्यानंतर तूप घातलं कढईमध्ये दीड चमचा. दोन ते तीन मिनटं जे आहे ड्रायफ्रूट रोस्ट करून घेतले. त्यातले जे मॉइश्चर आहे ते काढून घेतलं, म्हणजे शेल्फ लाईफ वाढेल. त्यानंतर ते सर्व जे आहे एका ताटामध्ये काढून घेतले ड्रायफ्रूट आणि परत कढईमध्ये दीड ते चमचा तूप घातलेलं आहे आणि ते जे डिंक घेतलेलं होतं एक वाटीला थोडंसं कमी असं ते घालून घेतलं, छान असं तळून घेतलेलं आहे, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर एक वाटी तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि वाटीने म्हणाल तर तीन वाटी जे आहे अडीच ते तीन वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. छान सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत. तूप थोडंसं कमी वाटलं होतं मध्ये, त्यामुळे दोन चमचे तूप परत घातलं होतं आणि छान असा बदामी कलर येईपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर त्याच कढईमध्ये जे आहे गूळ घातलेला आहे. वजनाने म्हणाल तर साडेसातशे ग्राम ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि वाटीने घे म्हणाल तर पाच ते सहा वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ जो आहे फक्त मेल्ट करायचा आहे, अजिबात पाक नाही बनवायचं आहे, काहीच नाही. त्यानंतर दोन ते तीन चमचे साजूक तूप घातलं आणि गुळ या पद्धतीने जो आहे मेल्ट करून घेतला. आता इकडे मिक्सरचं जार घेतलेलं आहे, एकदम सुकं कोरडं घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट घालून घेतले, छान जरजरीत वाटून घेतले. त्यानंतर डिंक मिक्स करूया पिठामध्ये, ड्रायफ्रूट मिक्स केले आणि एक जायफळ जे आहे किसून घातलेलं आहे. जायफळ जो आहे अत्यंत गुणकारी आहे. त्यानंतर इकडे मी मेथी भिजवत घातलेली होती, तर एक वाटी मेथी एक वाटी तुपामध्ये थोडीशी हलकी भाजून मिक्सरला बारीक करून तीन दिवस भिजवत ठेवली होती. मेथी घालून घेतली. त्यानंतर खारीक खोबऱ्याची पावडर घातलेली आहे. वाटीने म्हणाल तीन ते चार वाटी घातलेले आहे आणि वजनाने म्हणाल तर चारशे ते साडेचारशे ग्रॅम खारीक खोबऱ्याची पावडर घातलेली आहे. त्यानंतर गुळाचा जो आपण मेल्ट केलेला पाक होता तो घालून घेतला. अजिबात गुळाचा पाक नाही बनवायचं, एक तरी काहीच नाही बनवायचं, अलगद होणारे लाडू आहेत कमी वेळामध्ये. तर या ठिकाणी पाक घालून घेतला, छान असं अगोदर चमच्याने मिक्स केलं, हाताला सोसेल असं झालं की हाताने मिक्स करून घेतलं आणि या पद्धतीने जे आहे छोटे छोटे लाडू वळून घेतले. सविस्तर व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, पाहू जाऊन पाहू शकता. आणि या पद्धतीने लाडू तयार आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीसाठी. आणि हेल्दी खा, मस्त राहा.